नमस्कार. हवामान अभ्यासक अण्णासाहेब सकुंडे यांनी एक नवीन अंदाज वर्तवलाय. आगामी काही दिवस महाराष्ट्रात पावसाचा जोर असाच कमी राहण्याची शक्यता आहे. सात सप्टेंबरपर्यंत म्हणजेच आजपासून पुढील तीन ते चार दिवस महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी राहणार असा अंदाज अण्णासाहेब सकुंडे यांनी दिलाय. या काळात स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र बहुतांशी भागांमध्ये पावसाची उघडीप राहील आणि जोरदार पाऊस गायबच राहणार आहे. परंतु तदनंतर म्हणजेच आठ ते नऊ सप्टेंबरपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आठ ते नऊ सप्टेंबरला जो पाऊस राहील तो पाऊस मोसमी पाऊसच राहणार आहे, परतीचा पाऊस राहणार नाही. यानंतर त्यांनी बारा ते तेरा सप्टेंबरला पुन्हा महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. म्हणजे अण्णासाहेब सकुंडे रावांच्या अंदाजावरून यावर्षी परतीच्या पावसाला उशिराने सुरुवात होणार असं दिसत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी दिशा नैसर्गिक.